शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. शेतकऱ्यांसाठी लॉटरी, 2 वर्षांनी नाशिकमध्ये हजारो शेतकऱ्यांचे कांदा अनुदान मंजूर. काय त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट, संपूर्ण घडामोड, संपूर्ण अपडेट. सभापती संभाजी पवार, माजी सभापती येवला या ठिकाणचं यांचं काय आहे प्रतिक्रिया, संपूर्ण महत्त्वाची बातमी घडामोड आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. जर आवडला तर नक्कीच लाईक करा. सांगा पुढच्या नसाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं लाईक करून नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतेच करू शकता. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी लॉटरी, 2 वर्षांनी नाशिकमधील हजारो शेतकऱ्यांचे अनुदान मंजूर. बघू शकता, येवला शासनाने 2 वर्षापूर्वी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 350 रुपये अनुदान जाहीर केले होते. मात्र तांत्रिक अडचणी अडकलेल्या जिल्ह्यातील सुमारे 10,000वर शेतकऱ्यांचे अनुदान 2 वर्षापासून रखडले होते. 2 वर्षानंतर अखेर अनुदान देण्यासाठी शासनाला मुहूर्त मिळाला आहे. फेरछाननी अंतर्गत जिल्ह्यातील 9,998 शेतकऱ्यांसाठी 18 कोटी 58 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे अनुदान. अनुदान मिळण्याची अपेक्षा सोडलेल्या शेतकऱ्यांना एक प्रकार ही लॉटरी समजली जाते आहे. बाजार समिती, खाजगी बाजार समिती, थेट पणन अनुदानधारकाकडे अथवा नाफेडकडे 1 फेब्रुवारी 2023 ते 31 मार्च 2023 या कालावधीत लेट खरीप हंगामातील लाल कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल या ठिकाणी 350 रुपये अनुदान, जास्तीत जास्त 200 क्विंटलपर्यंत मर्यादा आहे. याप्रमाणे अनुदान मंजूर करण्याचा निर्णय शासनाने घेतला होता आणि ते मिळालेसुद्धा होतं. परंतु काही शेतकरी या ठिकाणी त्या त्रुटीमध्ये या ठिकाणी अडकले होते आणि काही कागदपत्राच्या त्रुटीमुळे अडकल्यामुळे एकंदरीतच ते अपात्र त्या ठिकाणी त्यावेळेस ठरवण्यात आले आणि त्यांना ते कांदा अनुदान मंजूर होऊन देखील भेटलेलं नाही. परंतु आता अद्याप जे काही शेतकरी 10,000वर शेतकरी नाशिक जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रभरातील राहिलेले होते ते आता या ठिकाणी त्यांना अनुदान मिळणार आहे. त्या संदर्भातील GR निघालेला आहे आणि एकीकडे या ठिकाणी बघू शकता अनुदान मिळेल या अपेक्षेने शेतकरी या ठिकाणी होता, परंतु या अटीमुळे हा निर्णय शासनाच्या निकषाच्या चौकटीत अडकला होता. कांद्यावरील पिकाची नोंद सातबारा उतार्यावर असणे आवश्यक होती. धन्यवाद. Like and subscribe. जय महाराष्ट्र.